जयाताई हॉटेलच्या पायऱ्या घाईघाईने चढू लागली. ठरलेल्या वेळेपेक्षा तब्बल एक तास उशीर झाला होता. कोपऱ्यातील टेबलावरून तिच्या ग्रुपने हात केला. या या लेट लतीफ, मीरा म्हणाली. काय गं जया, रेखा तक्रारीच्या सुरात म्हणाली. महिन्यातून कशाबशा एकदाच भेटतो आपण. त्यातूनही तुला एवढा उशीर. तुझ्यासारखी मोकळी नाहीये मी. तू दोन्ही मुलांची मुलींची लग्न करून दिलंस आणि सुटलीस. त्यांचे पण वेगळे प्रॉब्लेम असतात बरं का, रेखा गंभीर होत म्हणाली. अगं डेटॉलचा वास येतोय का? संध्याने नाक सोंगल्यासारखं केलं तशी जया ओशाळली. माझ्याच कपड्यांना येत असेल. मी निघता निघता वेदनं शी केली तेव्हा वापरलं होतं. थोडे थांबून जया म्हणाली. जीव अगदी मेटाकुटीला आलाय माझा. वेद माझा नातू एक नंबरचा दंगेखोर आहे. दिवसभर नुसता धुमाकूळ घालत असतो. तीन तास शिशुवर्गात जातो. तेवढ्या वेळेतच घराची आवराआवर, भाजी आणणं वगैरे करते. आता पूर्वीसारखा उरक राहिला नाहीये. लवकर दमून जाते. कधी एकदा अंथरुणाला पाठ टेकते असं होतं. घरकामाला बाई ठेव ना, मीराने सुचवलं. अगं ढीगभर बाया झाल्या, एक धड असेल तर शप्पथ. जयाच्या बोलण्यात वैतागलेपणा स्पष्ट दिसत होता. अगं आपण दमणारच. आता का तरण्या राहिलो आहोत का आपण? बघता बघता साठी आली आपली. आधी नोकरीची दगदग आणि आता मुलांच्या संसाराची धावपळ. त्यातून कुठल्याही बाबतीत नाराजी दाखवून चालत नाही ते वेगळंच. आशाने जयाची री ओढली. घर शांत ठेवायचं असेल तर ती त्रिसूत्री पाळायची. जिभेवर साखर, डोक्यावर बर्फ आणि तोंडाला कुलूप. आपण सुशिक्षित सासवा आहोत ना, मग वादावादी, भांडण टाळायला नकोत का? शिवाय आम्ही नाही का नोकऱ्या केल्या अशी पालपुतं चालवायची नाही. संध्याने जयाला टाळी दिली. मग बरोबरच आहे ना गं. आपल्या आणि या मुलींच्या नोकरीत फरक आहेच ना. दिवसाचे बारा बारा तास त्या घराबाहेर राहतात. मग घरी आल्यावर काम करण्याचा स्टॅमिना त्यांच्यात राहील का? रेखा म्हणाली. शिवाय आपल्यालाही पुष्कळ शिकलेली, भरपूर पगार आणणारी सून हवी होती ना. आखूडशिंगी आणि भोवती. मग घरातसुद्धा तिने काम करावे अशी अपेक्षा का? मीराच्या या वक्तव्यावर सगळ्याच जणी चपापून गप्प बसल्या. ए मला तर कधीकधी असं वाटतं की संसार हा फक्त सासू सुनेचा असतो का? मुलगा आणि वडील एखाद्या कमलदलाप्रमाणे संसारात राहून अलिप्त. आशाच्या या बोलण्यावर सर्वजणींनी प्लेटवर चमचा वाजवून संमती दर्शवली. घड्याळ पावणेसातची वेळ दर्शवू लागले आणि जयाची तगमग सुरू झाली. वेदच्या आजोबांना सात वाजता मित्राकडे वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जायचं होतं. खुर्चीवरून घाईघाईने उठताना तिच्या गुडघ्यातून कळ आली. पण बीमार पडना मना है असं स्वतःला बजावत तिने रिक्षाला हात केला.
जयानं घराची बेल दाबताक्षणी दार उघडून शेखररावांनी बाहेर जाण्यासाठी ताबडतोब चपला घातल्या. हे काय, वेद कुठाय? आत्ताच झोपलाय. अहो पण तुम्हाला सांगितलंय ना त्याला संध्याकाळी झोपवू नका म्हणून. आता रात्री जागत बसेल. जया चिडल्यासारखी झाली, पण लगेच भानावर आली. शेखररावांना दुखावून चालणार नव्हतं, नाहीतर तेवढं बाहेर जाणंसुद्धा मुश्कील झालं असतं. जयाने सुस्कारा सोडला आणि ती कुकर लावण्यात उठली. मायक्रोवेव्हमध्ये अन्न गरम करून वाढताना अमित आणि काव्याची चाललेली नेत्रपल्लवी जयाच्या लक्षात आली. आई, उद्या आम्ही दोघे वॉटरपार्कला जाणार आहोत. अमितने विषयाला वाचा फोडली. जयाचा हात वाढता वाढता थबकला. अरे वेदला पाण्यात नेताय, बाधेल ना त्याला? नाही आई, काव्या घाईघाईने म्हणाली. आम्ही सगळेजण मुलांना घरीच ठेवून जाणार आहोत. व्हॉट्सअपवर मेसेज आलाय. आमच्या ग्रुपने आमचे पैसेही आधीच भरून टाकलेत. हल्ली नोकरीमुळे एकमेकांना क्वालिटी टाईम देता येत नाही म्हणून अधूनमधून बाहेर जायचा प्लॅन केलाय आमच्या ग्रुपने. पण कोणाच्या जीवावर प्लॅन केलाय तुमच्या ग्रुपने? असा ओठावर आलेला प्रश्न जयाने मोठ्या मुश्किलीने आवरला. शेखरराव जेवत होते नेहमीच्या अलिप्त आणि निर्विकार चेहऱ्याने. सुट्टीच्या दिवशी आराम करावा, वेदबरोबर खेळावं, आठवडाभराची साचलेली कामं करावीत, घरच्या कामाला हातभार लावावा असं वाटत नाही का या दोघांना? जयाची खदखद बेडरूममध्ये आल्यावर बाहेर पडली. अगं ते म्हणतात ना की त्यांना एकमेकांना क्वालिटी टाईम देता येत नाही म्हणून, शेखरराव अगदी सहज स्वरात म्हणाले आणि जयाचा भडकाच उडाला. मी सुद्धा करत होते नोकरी, पण तुम्हाला कधी वाटलं का मला क्वालिटी टाईम द्यावा? असे त्यात वाणसामानाची यादी, दळण नीट करणं, भाज्या आणणं, अमितचा अभ्यास, नातलगांचं येणं जाणं, त्यात एकुलता एक रविवार भुरकन उडून जायचा. अगं आपली पिढी वेगळी, यांची वेगळी, त्यांच्या सुखाच्या संवादाच्या कल्पना वेगळ्या असणारच, शेखरराव समजुतीच्या स्वरात म्हणाले. कसला डोंबलाचा संवाद, जया पुटपुटली. समोरच्या माणसाशी बोलायला वेळ नाही आणि व्हॉट्सअपवर मारेन गप्पा. पहाटे अमित आणि काव्या बाईकवरून रवाना झाल्याचा आवाज आला आणि जया उठली. पहाटे अंग अगदी मोडून आलं होतं, पण थकना मना है असं स्वतःला बजावत दमलेल्या शरीराने जया स्वयंपाकघरात शिरली. वेद उठायच्या आत दूध तापवून ठेवलं पाहिजे म्हणून गुडघ्यात आलेली कळ सोसत ती फ्रीजकडं वळली. अमित आणि काव्या रात्री आले ते दमूनच. आम्हाला काही जेवायचे नाही असे सांगून बेडरूममध्ये गडप झाले. बिचारा वेद आईबाबांची वाट पाहत सोफ्यावरच झोपून गेला होता. रविवारचा दिवसही अमित आणि काव्याने विश्रांती घेण्यातच घालवला. वेद आईबाबांच्या सहवासासाठी आसुसलेला होता, पण अमित आणि काव्याने त्याला बेडरूमबाहेर पिटाळलं.
बिचारा एवढंसं तोंड करून कार्टून बघत बसला. थोड्या वेळाने, आई मी बाहेर जातोय गं, मोबाईलवर बोलतच अमितने चपला घातल्या. अरे वेदला बरोबर घेऊन जा ना, कंटाळलाय तो, असं जया अमितला म्हणेपर्यंत तो घराबाहेर गेलासुद्धा. नुसतं मित्रांबरोबर भटकायला जातो, जाता जाता इस्त्रीवाल्याकडे कपडे टाकायला काय झालं होतं त्याला? शेखरराव चिडले. मला कशाला सांगता, डायरेक्ट अमितशी बोलायचं ना. जया पण वैतागली होती. काव्या स्वयंपाकघरात शिरली ती उत्साहानं ओथंबूनच. माझे आईबाबा येत आहेत वेदशी खेळायला, मी झोमॅटोवरून काहीतरी मागवते. मी आता विश्रांती घेणार आहे, तुला काय मागवायचं आहे ते मागव, जया थंडपणे म्हणाली आणि बेडरूममध्ये जाऊन पडली. अगं सगळी कामं आउटसोर्स केली आहेत. पोळ्यांना बाई, भांडी, केर, लादीला बाई, इतकं असूनही आमच्या आई इतक्या का दमतात तेच कळत नाही, काव्या तिच्या आईला सांगत होती. जयाला बेडरूममध्ये सारं काही स्पष्ट ऐकू येत होतं. जयाचा अगदी संताप संताप झाला. एवढ्या गोष्टी आउटसोर्स केल्या म्हणजे झालं? बाई गं, एक महिना घर चालवून बघ म्हणजे कळेल. लहान मुलाच्या कलानं घेऊन स्कूल बसच्या वेळेत त्याचं आवरणं, भाज्या आणणं, त्या निवडणं, घर आवरणं, घरातली वाणसामानाची यादी करून ते आलं की त्याची व्यवस्था लावणं, ह्या गोष्टी कधी न संपणाऱ्या आहेत हे माहीत तरी आहे का? शिवाय घरातला थोडा वेळ जरी बाहेर जायचं म्हटलं की किती अडचणी येतात याची कल्पना आहे का हिला? यांचं परस्पर भागतंय ना म्हणून कळत नाहीये, जया नेहमीप्रमाणे बोलली स्वतःशीच. वेदचे खाणेपिणे, अंघोळ आटपून तो आजोबांबरोबर स्कूल बससाठी रवाना झाला आणि जयाने निश्वास टाकला. आता घर आवरायचं. इतरस्त पडलेली वर्तमानपत्राची पाने क्रमवार लावता लावता तिची नजर आजूबाजूला फोनवर पडली. इतकी वर्ष अभिमान वाटणारे तिचे भले मोठे प्रशस्त घर आता तिला का कुणास ठाऊक नकोसे वाटायला लागले होते. वेद मागे धावताना तिची पुरेपूर दमछाक होत असे. वेदची खेळणी ती टपात टाकत असतानाच मोबाईल वाजला. रुपाताई फोनवर होती. अगं आमच्या घराच्या वास्तुशांतीची तारीख ठरली आहे. तुम्ही सगळ्यांनी आदल्या दिवसापासून यायचं आहे बरं का. रुपाताईचा आनंद तिच्या स्वरातून ओथंबत होता. जया एकदम सावध झाली. किती तारखेला? वार कोणता आहे? अगं येत्या महिन्याच्या पाच तारखेला गुरुवार येतोय. गुरुजींनी तारीख काढून दिली आहे. अमित काव्याला म्हणावं, रुपाताईचं खास आमंत्रण आहे. एरवी कधी येत नाहीत, कधी फोन करत नाहीत, तर निदान अशा समारंभाला उपस्थित राहिलं तर नाती टिकतील, भेटी होतील, हो की नाही? रुपाताई जयालाच सुनवत होती. जयाला तिचं म्हणणं पटत होतं, पण ती तरी काय करू शकत होती? जयाच्या नजरेसमोर क्षणार्धात अमित आणि काव्याचे नाराज चेहरे तरळून गेले. आणि आता ही खिंड कशी लढवायची या विचाराने जया त्याच्यामागे फिरत होती.
वेद मध्येच थांबला आणि म्हणाला, आजी गोष्ट सांग. कुठली सांगू? काऊ आणि चिऊची सांग. बरं सांगते हं. जयाने वेदला डायनिंग टेबलवर बसवले आणि खुर्चीवर बसून वेदला घास भरवता भरवता गोष्ट सांगू लागली. एक होता काऊ आणि एक होती चिऊ. काऊने विचारलं, चिऊताई चिऊताई काय करतेस? चिऊ म्हणाली, माझ्या बाळाला मोठं करते, नोकरी करत घर सांभाळते. काऊ म्हणाला, चिऊताई चिऊताई काय करतेस? चिऊताई म्हणाली, सणवार नातेवाईक सांभाळत बसते. काऊने परत विचारलं, चिऊताई चिऊताई काय करतेस? चिऊ म्हणाली, माझ्या बाळाचा संसार करते. काऊने विचारलं, चिऊताई चिऊताई काय करतेस? चिऊ म्हणाली, खऱ्या निवृत्तीची वाट बघते. जयाच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले आणि आजीला काय झालं म्हणून बिचारा वेद कावराबावरा होऊन आजीकडे बघत बसला. आजीच्या डोळ्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले आणि आजीला काय झालं म्हणून बिचारा वेद कावराबावरा झाला. काय झालं होतं कोणास ठाऊक, पण अश्रू थांबायचे नावच घेईना. ते अविरतपणे वाहतच होते. वेदने आजीच्या गालाला स्पर्श केला आणि विचारलं, आजी काय झालं गं? तुला बाऊ झाला का? आपण डॉक्टर काकाकडे जाऊन औषध आणूया हं. तशी जया भानावर आली. निरागस वेद बाळाचा पापा घेतला आणि म्हणाली, नाही रे बाळा, ठीक आहे मी. डोळ्यात कचरा गेला ना म्हणून पाणी आलं डोळ्यात. बाऊ माझ्या शरीराला नाही मनाला झालाय. असं ती त्या निष्पाप जीवाला कसं सांगू शकणार होती. जयाने बेसिनवर खसाखसा तोंड धुतले. वेद तिच्या गाऊनला धरूनच उभा होता. आपल्या आजीचं काहीतरी बिनसले हे त्या चिमण्या जीवाला उमगलं होतं. तोंड पुसता पुसता जयाचं लक्ष आरशातील आपल्या प्रतिमेकडे गेलं. वयाच्या मानाने किती वयस्कर दिसायला लागलो आहोत आपण. डोळ्याखाली काळी वर्तुळे, कित्येक दिवसात डाय न केलेली पांढुरकी दिसणारे केस, ढगळ कळकट जुनाट गाऊन. जयाने सुस्कारा सोडला. किती टकाटक राहत होतो आपण एकेकाळी आणि आता? आपल्यामधील फरक शेखररावांना कधी जाणवला नाही. जया विनमस्क अवस्थेत वेदचा हात धरून मागे वळली. संध्याकाळच्या कुकरची तयारी करायची होती. खडखड खडखड दाराच्या कडीचा आवाज ऐकून वेदजवळ पडलेली जया धडपडून उठली. तिने शक्य तेवढ्या वेगाने जात दार उघडले. दारात आशा उभी होती. अरे आशा, तू अशी अचानक? अगं हो हो, आत तर येऊ देशील की नाही? आशा म्हणाली. तशी जया ओशाळून बाजूला झाली. काय गं जया, किती वेळ बेल वाजवायची? आता शेवटचा प्रयत्न म्हणून कडी वाजवली. नसतं दार उघडलंस तर परत जाणार होते. अगं वेद झोपलाय ना म्हणून बेल बंद केली. आणि शेखरराव कुठे आहेत? हास्य क्लबमधल्या त्यांचा एक मित्र सहा महिने अमेरिकेत राहून परत आलाय ना, म्हणून त्यांचाच गेट टुगेदर आहे.
सहा महिने अमेरिकेत कशाला? बेबीसिटिंगला. काही कल्पना नाही गं. छान आहे. छान आहे. तुम्ही भारतात बेबीसिटिंग करा आणि ते अमेरिकेत. भारतात बेबीसिटिंग करा आणि ते अमेरिकेत. अगं, तू रविवारी नाटकाला येणार आहेस का? आशाने अचानक प्रश्न केला आणि जया गडबडली. आधी बघते बाई, कोणाचे काही प्रोग्रॅम्स ठरले आहेत का ते. त्यांचे प्रोग्रॅम्स तुझ्यासाठी ते कॅन्सल करू शकणार नाहीत का? का तुला सुट्टीच्या दिवशीही काही तास बाहेर जाण्यासाठी परवानगी घ्यावी लागणार? आशाच्या या प्रश्नावर जया निरुत्तर झाली. जया, आपल्या कुटुंबासाठी जरूर झटावं गं, पण त्यालासुद्धा काही मर्यादा आहेत ना? स्वतःला सतत ॲडजस्टमेंटच्या मोडमध्ये ठेवून दुसऱ्यांना किती प्रायोरिटी द्यावी, त्यांच्या सीमारेषा ठरवून घ्याव्यात. आपल्या कष्टांची, त्यागाची जाणीव आपल्या कुटुंबियांना कितपत आहे हे सुद्धा लक्षात घ्यायला हवे. जर ते बेफिकीर असतील तर फ्रस्ट्रेशनशिवाय पदरात काहीही पडणार नाही. तेव्हा त्यांना ठणकावून सांग, मी या रविवारी मैत्रिणीबरोबर नाटकाला जाणार आहे. बघू त्यांची काय रिॲक्शन होते ती. मी तुझं तिकीट काढते आहे. कसं यायचं ते तुझं तू बघ. आशाने समारोप घेतला आणि ती निघाली. दार लावता लावता ही बातमी घरात सांगितली की काय प्रतिक्रिया होईल या विचारातच जया गढली. येत्या रविवारी मी माझ्या मैत्रिणीबरोबर नाटकाला जाणार आहे, जयाने रात्री जेवताना जाहीर केलं. येत्या रविवारी मी माझ्या मैत्रिणीबरोबर नाटकाला जाणार आहे, जयाने रात्री जेवताना जाहीर केलं. त्याबरोबरच शेखरराव, अमित आणि काव्याचे घास हातातच राहिले. तिघेजण एकमेकांकडे टकामका बघू लागले. जयाच्या डोळ्यांच्या कोपऱ्यातून तिघांच्या प्रतिक्रिया निरखत होती. अचानक प्लॅन केलास अगदी? शेखररावांच्या स्वरात नाराजी कळून येत होती. किती वाजताचं नाटक आहे? काव्याने चाचरत विचारले. दुपारी चार वाजताचं नाटक आहे. म्हणजे मी तीन वाजता घरातून निघणार. सात वाजता नाटक संपेल म्हणजे येताना आठ साडेआठ नक्कीच होतील. काव्याने अमितला हळूच खूण केली. अमित खाकरला. आई, काव्याच्या वाढदिवसासाठी ड्रेस घ्यायचा संडेला आम्ही मॉलला जाणार आहोत. अरे मग जा की, जरूर जा. वेदला पण बदल होईल. आणि मॉलला जाताय तर रुपामावशीच्या वास्तुशांतीसाठी गिफ्ट पण तिथूनच आणा, तुमच्या आवडीचं. लक्षात आहे ना, पुढच्या महिन्यात तिच्याकडे वास्तुशांती आहे ती. तिच्या बोलण्यासरशी तिघांचीही तोंडं वाकडी झाली याची तिने नोंद घेतली. लग्न झाल्यावर मुलीनं सासरच्या मंडळीमध्ये दुधातील साखरेसारखं विरघळून जावं अशी अपेक्षा करताना पुरुषाने मात्र मुलीच्या माहेरच्यांशी कायम दुजाभाव ठेवावा हा कुठला न्याय?
शेखररावांच्या कपाळावरील आठी बघून जयाच्या मनात आले. मी ब्युटीपार्लरला जाते, जया पायात चपला सरकावत म्हणाली. माझा चहा? शेखररावांच्या या प्रश्नावर जयाने त्यांच्याकडे रोखून पाहिलं. तुमचा चहा तुम्ही कराल तेव्हा माझाही करून ठेवा, ती म्हणाली आणि दार उघडून बाहेर पडली. ब्युटीपार्लरच्या आरशात स्वतःकडे निरखून बघताना जयाचा स्वतःवरच्या डोळ्यावर विश्वासच बसेना. काळ्याभोर केसांचा शोल्डर कट, कोरलेल्या भुवया, फेशियलमुळं टवटवीत दिसणारा चेहरा. जयाला आनंदाने स्वतःभोवती गिरकी घ्यावीशी वाटली. नाटकाला भेटल्यावर सगळ्या मैत्रिणींनी दिलेल्या कॉम्प्लिमेंट्स, त्यांच्यासोबत पाहिलेले अप्रतिम नाटक, नंतर हॉटेलमध्ये केलेले डिनर. जया कित्येक वर्षांनी हे आयुष्य नव्याने जगत होती. तिचे ओठ अलवारपणे गुणगुणू लागले. आज फिर जीने की तमन्ना है. घरी आली तेव्हा शेखरराव अस्वस्थपणे फेऱ्या मारत होते. डायनिंग टेबलवर मंचुरियन, पिझ्झा, नूडल्सची पार्सल पडली होती. अमित, काव्या आणि वेद अजून आले नव्हते. जया कपडे बदलून बेडरूममध्ये गुडूप झोपून गेली. रुपाताईच्या वास्तुशांतीसाठी गिफ्ट म्हणून अमित काव्याने सुंदरशी गणपतीची मूर्ती आणली होती. घरात दाखवून काव्याने छानपैकी गिफ्ट पॅक करून आणले. आई, मला ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग आहे म्हणून मी मावशीकडे येऊ शकणार नाही, अमितने जाहीर केले. माझ्या मैत्रिणीचा हळदी समारंभ नेमका त्याच दिवशी आहे, त्यामुळे मी सुद्धा येऊ शकत नाही. पण माझ्यातर्फे त्यांना शुभेच्छा द्या हं. काव्याच्या सबबीचे आणि नाटकी बोलण्याचे जयाला मनातल्या मनात हसू आले. माझ्या पेन्शनर्स असोसिएशनची मीटिंग त्याच दिवशी आहे, शेखररावांनी जाहीर केले. जयाला तिघांच्या वागण्याचे आता अजिबात वैषम्य वाटेनासे झाले होते. काही हरकत नाही, जया थंडपणे म्हणाली. वेदची काय व्यवस्था लावायची? त्याची त्या दिवशी शाळा आहे ना? त्याबरोबर तिघेही चमकून एकमेकाकडे बघू लागले. वास्तुशांती टाळण्यासाठी सबबी सांगताना हा मुद्दा त्यांच्या लक्षातच आला नव्हता. अगं आई, अमित घाईघाईने म्हणाला, तो काय केजीत तर आहे, एक दिवस शाळा बुडाली तर काय फरक पडणार आहे? तू त्याला तुझ्याबरोबर घेऊन जा ना मावशीकडे. छे रे बाबा, मावशीने मला मदतीला बोलावले. वेदला घेऊन गेले तर शक्य होईल का? मग आता काय करायचं? तिघांच्याही चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होते. त्यांना तसं कोड्यात ठेवून जया मनातल्या मनात खुदूखुदू हसत होती. मैत्रिणीच्या हळदी समारंभात नटून थटून नाचायच्या बेतावर पाणी पडल्याने काव्या धुमसतच वेदला बरोबर घेऊन गेली. अमित मीटिंगच्या नावाखाली ऑफिसला गेला आणि शेखरराव अगं अगं म्हशी मला कुठं नेशी असा आव आणत जयाबरोबर रुपाताईच्या वास्तुशांतीसाठी आले. रुपाताईच्या नव्या घरासमोर काढलेली सुंदर रांगोळी, दाराचे तोरण, सनईचा मंद सूर, सारे वातावरण कसं प्रसन्न वाटत होतं. रुपाताईने दोघांचं स्वागत केलं आणि वाटलंच होतं अमित आणि काव्या येणार नाहीत अशी पुस्तीही जोडली.
एकीकडे होमहवन, मंत्रघोष सुरू झाले आणि एक एक पाहुणे हजर होऊ लागले. आतेभावंडं, मामेभावंडं, मावसभावंडं, रुपाताईच्या सासरची मंडळी सर्वजण एकमेकांना भेटून आनंद व्यक्त करत होती. जुन्या आठवणींना उजाळा देत होती. हल्ली समारंभाशिवाय एकमेकांना भेटता येत नाही म्हणून खंत व्यक्त करत होती. रुपाताईचा मुलगा आणि सून सोडले तर जणू ज्येष्ठ नागरिक संघाचा मेळावाच भरलाय असं वाटत होतं. आपल्यानंतरची पिढी हे संबंध टिकवणार नाहीत याबद्दल सगळ्या जणांना खेद वाटत होता. पण काय करणार, एकमेकांचे निरोप घेऊन सारे आप्त निघाले, चेहऱ्यावर हसू घेऊन. जयाचा पूर्वीचा आत्मविश्वास पुन्हा एकदा नव्याने जागृत होऊ लागला. केवळ वेळीच नकार न देता आल्याने आपल्याला घरच्यांनीच गृहीत धरलं आणि त्याची किंमत आपण मोजतोय याचे भान तिला आले. स्वतःच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडल्यावर आपले छंद, आवडी जोपासल्या पाहिजेत याची जाणीव तिला झाली. यावर्षी तिच्या मैत्रिणी जेव्हा गुजरातची ट्रीप आखू लागल्या तेव्हा तिने त्यात सामील होण्याचा मनसुबा जाहीर केला. तेव्हा सर्व मैत्रिणींना आश्चर्याचा धक्काच बसला. Welcome संसारी बाई, अगं हेच तर आपले दिवस आहेत हिंडण्याफिरण्याचे. पुढे हातपाय थकल्यावर मनात इच्छा असली तरी शक्य होईल का? खरंय, जयाने मान डोलावली. सगळं कबूल आहे गं, पण मी ट्रिपला गेले की वेदचे हाल होतील म्हणून जीव थोडा घाबरतो. जयाचा स्वर कातर झाला. खरंय तू म्हणतेस ते, पण कधी ना कधी अशी वेळ येणारच ना. मग प्राप्त परिस्थितीत मार्ग कसा काढायचा यासाठी घरातील मंडळी प्रयत्न करतीलच आणि याची सुरुवात या ट्रिपच्या निमित्ताने होईल, तेव्हा फार काळजी करू नकोस. अगं आत्ता कुठे रेल्वेचं हॉटेलचं बुकिंग करणार आहे. मध्ये अजून चार महिने आहेत आपल्याला गुजरातला जायला. तोपर्यंत घरच्या मंडळींना पर्यायी व्यवस्था शोधता येईल की. जयाने ट्रिपसाठी मैत्रिणींना हो म्हटलं होतं खरं, पण ती जरा साशंकच होती. मी चार महिन्यांनी गुजरातला मैत्रिणीबरोबर ट्रिपला जाणार आहे. जयाने बातमी सांगितली आणि शेखररावांना पाणी पिता पिता ठसका लागला. किती दिवसांसाठी? अमितने स्वरात शक्य तितकं मार्दव आणत विचारले. आठ दिवसांची ट्रिप आहे आमची. मग वेदचं काय करायचं? काव्याने चिंतातूर स्वरात विचारले. अजून चार महिने आहेत जायला. तुम्हाला खूप अवधी आहे त्यासाठी व्यवस्था करायला. जयाने तुम्हाला या शब्दावर जोर दिला. जया चार महिन्यांनी का होईना पण तब्बल आठ दिवस घराबाहेर राहणार ही वार्ताच घरातील सर्वांना चिंतातूर करणारी होती. जया कायम घरातच राहणार हे जणू त्यांनी गृहीतच धरलं होतं. वेदसाठी पाळणाघर शोधण्याची जोरदार मोहीम सुरू झाली. लवकरच आपल्या घरापासून केवळ दहा मिनिटांवर सुसज्ज असे पाळणाघर आहे असा शोध लागला. पाळणाघराची सवय लागावी यासाठी संध्याकाळी चार ते सहा वेदला पाळणाघरात सोडायची जबाबदारी त्याचे आजोबा म्हणजे शेखररावांनी स्वीकारली.
ते त्याला स्कूटरवरून ने-आण करू लागले. कामवाल्या बाईंना थोडे पैसे जास्त देऊन त्यांच्याकडूनच भाज्या निवडणे, चिरणे या जबाबदाऱ्या सोपवल्या. तर पोळ्यांच्या बाईवर नाश्ता करणं, भाजी करणं याचे जादा काम दिले गेले. अमित, काव्या मार्टमधून सामान आणू लागले. अशा तऱ्हेने घराची व्यवस्था नीट लागली आणि जया निशंकपणे ट्रिपला जाण्यासाठी बॅग भरू लागली. बॅग भरता भरता ती गुणगुणू लागली, पंछी बनू उडती फिरू मस्त गगन में. ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.